Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कोणतं ठेशन हो हे?
संगनाळ नगरी आहे, संगनाळ.
इथं शिवकुमार हुरष्टाळे
हो, शिवकुमार हुसनाळे आहेत ना.
ते म्हणले, आंधळ्या कुठे निघालास?
हो. वा.
मी पंढरपूरला निघालो.
वा वा.
अरे संगनाळा काय बोंबलायलास का?
अरे काय झालं?
तुझा रस्ता हुकलाय, इथून लातूरला जा, पंढरपूरच्या गाडीत बैस, काही काड्याच्या मठापाशी उतर, चंद्रभागाजवळ आहे, चंद्रभागेचं स्नान कर, पुंडलिकाचं दर्शन घे, नामदेव पायरीची भेट घे आणि चोखोबापाशी जाऊन चोखो.
हा. हा. वा. वा वा. हो. <laughs> हा. वा वा. कायली भानगडी आहे तर नामदेव पारीची भेट आणि चोखोबा रायपाशी म्हणजे निर्मळ होणे,
अरे काम करो काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार
काम क्रोध मद मत्सर अहंकार काढून टाकणे,
आणि चोखोबापाशी जाऊन चोख होऊन दर्शन घे.
अवा अवा नील तेने नम्र होणी. वा वा. हरी हरी.
अरे गाडी थांबली रे थांबली.
हा. वा वा वा. Do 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 do.
दुडुडुडुडुडुडु.
लोक उतराय गेले. लोक उतरायला म्हणून मी बी उतराय गेलो.
उतरलो.
कोण होता की एक तुझ्यासारखा खमाट्याच्या खमाट्या
वा वा वा
होरबडून मध्ये पडलो. बारीक दररोजा लागला.
वा वा.
दोन हाताला पाऊच का लागल्या.
हो.
घडलं पांडुरंगाचं दर्शन म्हणून पाया पडाय गेलो.
वा रे वा.
एकानं म्हणलं आंधळ्या,
हा.
अरे ते संडास रूम आहे म्हणले.
अरे रे, रॉंग नंबर लागला, रॉंग नंबर लागला.
हरी हरी जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो.
हरी हरी झालो ओ जगात आंधळा झा जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा
झालो देवा, जगात आंधळा झालो रामा,
जगात आंधळा झालो रामा,
पूर्वजन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले, विषय सुख सेविता नाशिवंत तिमिर कोण.
विस्तारिले तिमिर कोंदले
अरे जगात आंधळा झालो.
झालो रामा, जगात आंधळा झालो देवा, जगात आंधळा झालो
रामा, जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो रामा.
जगात आंधळा झालो देवा.
अरे हे काय लेवला तू?
काय गावढळायस?
काय झालं रे?
अरे हे लातूर जिल्हा का कोणता बिदर जिल्हा?
बिदर जिल्हा.
अरे बिदर जिल्हा एकशे दहा टक्के साक्षर झाले, तुला हे कळणार गेलाय?
अरे हे काय लेवला तू?
अरे संस्कृत भाषेत ह्याला यज्ञ उपीत,
पफ. संस्कृत भाषेत अर मला कळालं, मला ह्याला म्हणतात उडदाचं पीठ, उडदाचं पीठ.
यज्ञ उपीत हॉटेलचं काम करतोयस का?
हो, हॉटेलचं करीत करीत तरी हे धंदा करीत आलोय.
अरे संस्कृत भाषेत ह्याला यज्ञ उपीत म्हणतात.
अर मला कळालं, ह्याला म्हणतात थालीपीठ, थालीपीठ.
घरचं काम करायचं
हो.
अरे आळंदीच्या ज्ञानेश्वराने ब्रह्मज्ञान घरोघरी कोण कुणा
हा. कोण कुणा पुसे,
शरण एका जनार्दनी नामतारी.
जनार्दनी नाम तारी तसे.
संस्कृत मधून प्राकृत मध्ये आणलं, मराठीत ह्याला जानवं म्हणतात.
वा वा बाप्पा बाप्पा बा. अरे काय काय फायदे होतात, कस काय रे?
लय फायदे की म्हणता, लय फायदे.
बरं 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 बरं.
सोयाबीनचे पोते शिवत,
अरे हे सगळ्यालाच माहित आहे रे.
काटकुळ्या बांधून आणतय.
अरे हे तर सगळ्यालाच माहित आहे.
अरे एवढी चौकशी कराय तुझं लग्न झालं.
अरे लग्न झालं म्हणून तर गाव गाव बोंबलत फिरायला, घरात जमना गेले.
भडका उठालाय का
घरामध्ये गेल्या उशीर एखादी स्टोचा स्टोवर जसा चा उकळी येते का नाही, तसं दोघाच उकळी आली घरात गेल्या उशीर.
इतका भडका दोन मिनिटात.
इतका भडका व्हायला दोन मिनिटात भडका.
अरे लय सोपी की ह्याला हाताला गुंडाळायचं, महागल्ल्या खिशात घालायचं, लांब रानात जायचं, दाट आंब्याचं किंवा चिचचं झाड बघायचं, इथं लावून जोगा खेळ, भडकाच बंद.
काय रे म्हणता? हा, मागल्या खिशात. वा वा. हा बापू, कायमची मुक्तीच.
अरे ह्याच्यासाठी तर मी लग्न केलं.
अरे गाढवा आंधळ्या, ह्या गावामध्ये पन्नास पोरग चाळीस पंचेचाळीस पस्तीस तर झाले, कोणी द्यायला तयार नाही. आज तुला कोण देणार आहे काय नाही तुला?
अरे अशी रांग लागेल की.
अरे D Ed B Ed L L B bill bill झालेले सगळे पोर आहेत, तर कोणी पोरगी देना गेले, तुला कोण द्यायलंय?
हरी हरी
हरी हरी.
धर्म जागो सदैवाचा जोबा परोपकारी,
वा. धर्माचा गोचा दैवाचा तो बाप परोपकारी,
आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी.
आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारी.
अरे जगात आंधळा झालो
आंधळा झालो
जगात
आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो रामा.
जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो रामा.
महाद्वाराचा काला घेतला, गोपाळपूरचा काला घेऊन मी पुण्याकडे निघालो.
वा वा. हो
पुण्याच्या ठेसनात गाडी थांबली रे थांबली.
हो हो. Do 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 do. उतरायची घाई.
उतरच मला पहिला चारा,
आ, बर बर बर. ए
पहिला चारा.
आ
मी बी अशी छाती काढली,
आ ए वा वा.
अशी छाती काढली.
तोंड फोडला होता त्या बाईच.
छाप टाकायला काय वाली,
हा, छाप टाकी जात.
एकावर एक पाच पन्नास माणसं जाऊन आपटिले.
वा वा.
एकानं म्हणलं आंधळ्या काय दाराशिंगासारखं काहीच रे.
हो हो.
इथं लोकांना आपटीत बसण्यापेक्षा रेल्वेच्या पटरीवर काय जाऊन पडला नाही, रेल्वे बंद झाली असती.
हा, वा वा वा.
जबरू भेला नाही, असा जाऊन पडलो.
हा, वा.
रेल्वेच्या पटरीवर असा आडवा पडलो.
हा.
माझ्या अंगावर सतरा अठरा गाड्या,
बका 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 बका. ओ हो हो हो, सतरा अठरा गाड्या तुझ्या अंगावून गेल्या.
साठ साठ डब्याच्या.
साठ साठ डब्याचा तुला केसाला धक्का झाला नाही?
हा, गबरूच्या केसाला धक्का लागला नाही.
साठ साठ डब्याच्या गेल्या गाड्या.
साठ साठ
वार माझा वाघ, तेव्हा तू कुठे होतास रे? ठाक तुझ्या पुलाखाली बसला म्हणून गाड्या भर भर गेल्या म्हणे.
पुलाखाली बसत.
माता पिता बंधू भगिनी
माता पिता बंधू भगिनी कोणी न पावती निर्वाणी,
कोणी न पावती निर्वाह, एकटा दुःख भोगी पा
कुंभ कुंभपाकाची जाचणी, ते ते सोडविना कोणी एका सद्गुरु वाचुनी.
ते ते सोडविना कोण. आंधळ्याचे माई बाप दया येऊ,
ओहो, येऊ द्या तुम्हाला,
धर्माचे माई बाप दया येऊ.
हो हो, येऊ द्या तुम्हाला. अर्धा पाच रुपये द्या रे आंधळ्याला, दहा पाच रुपये द्या रे आंधळ्याला, दहा पाच रुपये द्या रे आंधळ्याला.
आंधळ्याचे माय बाप दया येऊ द्या तुम्हाला, दहा पाच रुपये तुम्ही द्या हो आंधळ्याला, दहा पाच रुपये तुम्ही द्या हो धर्माला, दहा पाच रुपये तुम्ही द्या हो आंधळ्याला.
हो, दया येऊ द्या तुम्हाला. पंडितरावजी मारकरी, पंडित पंडितरावजी, अरे हजार रुपये ते.
वन म्हणतंय
हा,
वन हंड्रेड
तुला कसं कळालं रे?
वासावर कळालं,
काय नाक भारी आहे रे, चोर पकडला गेल्यात पोलिसाला, तुझं नाक चोर पकडा बर दिसाले, वासावर करते मिळून.
वासावर. पंडितरावजी माळकरी या सद्भक्तांनी आंधळा कधीच नाही या संगनाळा आला म्हणून
हा हो,
उदार अंतकरणाने त्यांनी एकशे एक रुपयाचं पारितोषिक केलेलं आहे. त्यांच्या नावाने
आशीर्वाद लागल बाबा तुमच्या बाळाला, आशीर्वाद लागल बाबा मुला लेकराला,
तुमच्या बाळाला आशीर्वाद लागल बाबा, तुमच्या लेकराला आंधळाचे मा
आशीर्वाद लागल बाबा मुला लेकराला, आशीर्वाद लागल बाबा तुमच्या बाळाला.
आशीर्वाद लागल बाबा तुमच्या लेकराला, आशीर्वाद लागल बाबा तुमच्या बाळाला.
अरे माय बाप दया येऊ द्या तुम्हाला, आंधळ्याचे माय बाप दया येऊ द्या तुम्हाला. दहा पाच रुपये तुम्ही द्या हो आंधळ्याला, दहा पाच रुपये तुम्ही द्या हो धर्माला, दहा पाच रुपये तुम्ही द्या हो आंधळ्याला.
योगेश समगे उदगिरकर हे हावगी स्वामीच्या मठापसली ताई याने एकशे एक रुपयाची भेट दिलेली आहे आंधळ्यांना. त्यांना
माऊलीचा आणि तुकोबाचा.
त्यांना तुकोबारायांचा आणि माऊलीचा शुभ आशीर्वाद, त्याला पाची देवाचा शुभ आशीर्वाद, शंभू महादेवाचा शुभ आशीर्वाद.
संसार दुःखामुळे
संसार दुःख मुळे गळ ती नाही कोठे रात्रंदिवस तरमळ,
चहूकडे विंगळ विश्राम काम क्रोध शून्य पाठी
लागले ओढाळ
कवना शरण जाऊ आता दृष्टी देईल.
दृष्टी देईल निर्मळ.
अरे जगात आंधळा झाल.
झालो रामा जगात आंधळा झालो देवा, ए जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो देवा, जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो देवा.
माता पिता बंधू वहे कोणी न पावती निर्वाणे एकटा दुःख भोगी कुंभपाकाची जाचनी ते ते सोडविना कोणी एका सद्गुरु.
जाचनी सद्गुरु वाचुनी
आय श्री गुरु निवृत्ती राय मार्ग बाप रखमा देवी वरू विठ्ठल.
विठ्ठल दिनाचा दयाळ झालो रामा, जगात आंधळा झालो देवा, जगात आंधळा झालो रामा, जगात आंधळा झालो देवा.
अरे जगात आंधळा झाल.
आदरणीय उमाकांतरावजी मुळे भोपाळ हा भोपाळगडकर उमाकांतजी शिवपूजे भोपाळगडकर यांनी या आंधळाच्या पार्ट्यावर एकशे एक रुपयाची भेट दिलेली आहे. त्या भेटीबद्दल धन्यवाद. त्यांना शंभू महादेवाचा पांडुरंगाचा शुभ आशीर्वाद.
साधू संत माई बाप तेही केले कृपादान. घडले एक वेळ चंद्र
चे स्नान
पुंडलिक वैदराज तेने साधिले वैकुंठीचे मूळ पीठ डोळ्या
साधन डोळ्या घातिले अंजन
श्री गुरु निवृत्ती राय मार्ग
मार्ग दाविला सोजळ विठ्ठल दिनाचा दया झालो रामा
बाप रखुमा देवीवर विठ्ठल. अरे जगात आंधळा झालो.
Jagat Andhla jhalo Rama जगा
जगात आंधळा झालो रामा जगात आंधळा झालो देवा.
हो. या ठिकाणी आमचे मायाताई.